रूपामाता परिवाराचा आधार, आमचे नेते, तुळजापूरचे भावी आमदार व्यंकटराव विश्वनाथराव गुंड यांचा पोवाडा सादर करत आहे शिवशाहीर बंडू खराटे आणि संच. ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे, करुण प्रारंभे, डप्पावर थाप तुंतुण्याचा, डप्पावर थाप तुंतुण्याचा, शाहिरा हा महाराष्ट्राचा प्राण, शाहिरा हा महाराष्ट्राचा प्राण, व्यंकटराव गुंड यांचं गुणगान जी जी जी, वकील साहेबांचं गातो गुणगान जी जी जी, गुंड साहेबांचं गातो गुणगान जी जी जी. आदि नमन साधू संताला, आदि नमन साधू संताला, तुकारामाला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, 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 तेरणेच्या गोरोबा काकाला, तेरणेच्या गोरोबा काकाला, तुळजापूरच्या तुळजा भवानीला, तुळजापूरच्या तुळजा भवानीला, पाडोळीच्या आकुमातेला जिरहा जी जी, आकुमातेला जिरहा जी जी. या महाराष्ट्रात साधू संत, आई तुळजा भवानी, पाडोळीची अक्कूदेवी आणि तेरणेच्या गोरोबा काकाला वंदन करून एका आधारस्तंभाचा पोवाडा मी आपल्यासमोर सादर करत आहे. पोवाडा गातो साहेबांचा, पोवाडा गातो साहेबांचा, आधार असे ह्या गरिबांचा, आधार असे ह्या गरिबांचा, भावी आमदार तुळजापूरचा, भावी आमदार तुळजापूरचा, लोकनेता जनामनांचा, लोकनेता सर्वसामान्याचा, तया मुजरा शिवशाहिराचा, शिवशाहिराचा जिरहा जी जी, शिवशाहिराचा जिरहा जी जी, शिवशाहिराचा जिरहा जी जी. आधी मुजरा वीर शिवबाला, आधी मुजरा वीर शिवबाला, शंभू राजाला, आई जिजाऊला, आई जिजाऊला, आई जिजाऊला, फुले शाहू आंबेडकराला, फुले शाहू आंबेडकराला, अहिल्यादेवी होळकर यांना, अहिल्यादेवी होळकर यांना, वंदवितो त्यांच्या चरणाला रजी जी जी, वंदवितो त्यांच्या चरणाला रजी जी जी, वंदवितो त्यांच्या चरणाला रजी जी जी. व्यंकटराव गुंडसाहेब या सामान्य कुटुंबातून पुढे आलेल्या एका शिल्पकाराचा पोवाडा मी आपल्यासमोर सादर करत आहे. हा नेता कुठे जन्मला, हा नेता कुठे जन्मला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला. धाराशिव जिल्हा तुळजापूर तालुक्याला, पाडोळी गावाला, पाडोळी आगावाला, एका सामान्य कुटुंबाला आनंद झाला आई वडिलांना. रुपाबाई धन्य मातेला, रुपाबाई धन्य मातेला, विश्वनाथ धन्य पित्याला, पोटी हिरा असा जन्मला, पोटी हिरा असा जन्माला, गरीबाच्या करीन कामाला, न्याय देईन हो सर्वाला, न्याय देईन हो सर्वाला. आनंद झाला आई वडिलांना, व्यंकटेश ठेवलं नावाला, ठेवलं नावाला जिरहा जी जी, ठेवलं नावाला जिरहा जी जी, ठेवलं नावाला जिरहा जी जी. तुळजापूर तालुक्यामध्ये आणि उस्मानाबाद आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये पाडोळी अक्कूबाई या गावामध्ये एका सामान्य निरक्षर कुटुंबामध्ये आई रुपाबाई आणि वडील विश्वनाथ यांच्या पोटी हा बाळ जन्माला आलेला आहे. आपल्या आईवडिलांना वाटायचं माझ्या बाळानं नाव या जगात करावं, महाराष्ट्रात करावं, गरिबाची सेवा करावी. म्हणून साहेब संघर्षाचे जगले जिने ठेवा ध्यानात, संघर्षाचे जगले जिने ठेवा ध्यानात, शिक्षण घेऊन वकील झाले, शिक्षण घेऊन वकील झाले, धाराशिवची शान. जी जी र जी जी र जी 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 र जी जी र जी जी जी. साहेब आपले शिक्षण पूर्ण करून एक धाराशिवचे नामांकित आणि प्रसिद्ध वकील झाले आणि वकिली काळामध्ये गोरगरिबाची मने त्यांनी जाणली, त्यांनी जाणली, सामान्याची काम ऐका साहेबान केली. जी जी र जी जी र जी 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 र जी जी र जी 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 र जी जी र जी जी जी. अक्कूबाई आणि अक्कूबाईच्या आणि आपल्या आईवडिलांच्या आशीर्वादानं साहेबांनं आपली वकिली सांभाळून सामान्य लोकांची कामं केली, अन्यायाला वाचा फोडली, गोरगरिबांना आधार दिला आणि साहेबाच्या मनात आलं उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आपण सुशिक्षित बेकारासाठी काहीतरी केलं पाहिजे. म्हणून रूपामाता उद्योग समूहाला, रूपामाता उद्योग समूहाला सुरुवात केली कार्याला, सुरुवात केली कार्याला. धन्यवाद गुंड साहेबाला, वकील साहेबांना जिरहा जी जी, वकील साहेबांना जिरहा जी जी, वकील साहेबांना जिरहा जी जी. आपल्या कुटुंबाबरोबर इतर कुटुंबही मोठ्या जोमानं जगली पाहिजेत, स्वाभिमान त्यांनी जागृत ठेवला पाहिजे. म्हणून बहुजनांच्या मुलांना शिक्षण देण्यासाठी साहेबानं पहिली शाळा बाबासाहेब आंबेडकर विद्यालय आपल्या गावी सुरू केलं आणि संजा रोडला रूपामाता आपल्या आईच्या नावानं एक शाळा सुरू केली.
शिक्षण बहुजनाला उपक्रम तयानी केला. धन्यवाद गुंड साहेबाला, गुंड साहेबाला जिरहा जी जी करतो साहेबाला, जिरहा जी जी करतो साहेबाला, जिरहा जी जी. गोरगरिबांची आर्थिक नाडी साहेबांनी ओळखली आणि रूपामाता कॉपरेटिव्ह बँकेच्या माध्यमातून अनेकांना कर्ज उपलब्ध करून दिलं. अनेक युवक उद्योजक या जिल्ह्यामध्ये साहेबांना निर्माण केलं. महिला बचत गटाला बळ दिलं, महिलांना आधार दिला, गोरगरिबांची कामं केली. आणि हा आमचे झाले विकास रत्न, आमचे झाले विकास रत्न मुद्रा गुंड साहेबाला, आमचे झाले विकास रत्न मुद्रा गुंड साहेबाला. धाराशिवच्या वाघाला करतो वाघाला जिरहा जी जी करतो वाघाला, जिरहा जी जी करतो वाघाला, जिरहा जी जी. गुंड साहेब आमच्या जिल्ह्याचे लोकनेते झाले आणि जना मनाच्या मनात आलं की एक वेळेस या वाघाला या तुळजापूरचं आमदार करावं. आई तुळजा भवानीला साकडे घातलं आणि गोरगरीब जनता साहेबाच्या पाठीमागं ठामपणे उभी राहिली. रूपामातेचा वाघ झाला असा झुंजार, रूपामातेचा वाघ झाला असा झुंजार, असा झुंजार तुळजापूरचा भावी आमदार झाला झुंजार, तुळजापूरचा भावी आमदार. राजकारण साहेबाच्या घरात, साहेबाच्या धर्मपत्नीच्या आज राजकारणामध्ये साहेबाच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. गावाच्या सरपंच, जिल्हा परिषद सदस्य आणि कारखान्याच्या संचालक बनवून त्यांनी ही गोरगरिबांची खूप मोठी सेवा केलेली आहे आणि साहेबाच्या अर्धांगिनी साहेबाच्या पाठीमागे ठामपणे उभे राहिलेले आहेत. हा जनसामान्याचा आवाज, जनसामान्याचा नेता लवकरच आमदार होऊन जनतेची सेवा करावी. शेतकऱ्याची सेवा केली, शेतकऱ्याची सेवा केली गुंड साहेबानं, शेतकऱ्याची सेवा केली गुंड साहेबानं, गुंड साहेबानं रूपामातेच्या वाघानं, गुंड साहेबानं रूपामातेच्या वाघानं. शेतकऱ्यासाठी आपण काहीतरी करावं, तरुणांना रोजगार उपलब्ध करून द्यावा म्हणून साहेबानं आज तुळजापूरमध्ये आणि माजलगावमध्ये गुळ पावडर हा साखराचा कारखाना काढून शेतकऱ्यांना आधार दिलेला आहे. त्यांच्या ऊसाला योग्य भाव, तरुणांना रोजगार आणि रोजगार निर्मिती साहेबांनी केलेले. म्हणून आई तुळजा भवानी मातेला, आई तुळजा भवानी मातेला, पाडोळीच्या आकू मातेला, पाडोळीच्या आकू मातेला आशीर्वाद द्यावा साहेबाला, भावी आमदार आम्हाला, जनतेच्या करतीन कामाला, करतीन कामाला जिरा जी जी, करतीन कामाला जिरा जी जी, करतीन कामाला जिरा जी जी. साहेब आमदार झाल्यानंतर या जिल्ह्याचे आणि तालुक्याचे सर्व प्रश्न ते मिटवणार आहेत. शेतकऱ्याची जाण असणारा, सर्वसामान्याचा आधार करणारा प्रिय वकील साहेब सांगतो शाहीर घ्यावा ऐकून, तुळजापूरचे भावी आमदार, तुळजापूरचे भावी आमदार. नेत्यात नेता किती झुंजार, नेत्यात नेता किती झुंजार. आम्हा शिकविला या स्वाभिमान, आम्हा शिकविला या स्वाभिमान. गुंड साहेबाच गातो गुणगान जी जी जी, गातो मी साहेबाचे गुणगान जी जी जी. शाहिरान साज चढविला, पूर्ण चढवून शाहिरी साजाला. धाराशिव जिल्हा कळंब तालुक्याला मुक्कामी भोगजी गावाला. चढवून शाहिरी साजाला, चढवून शाहिरी साजाला. शाहीर खराटे गातो पवाड्याला, गातो पवाड्याला जिरहा जी जी, गातो पवाड्याला जिरहा जी जी, गातो पवाड्याला जिरहा जी जी, गातो पवाड्याला जिरहा जी जी.